वागा भारी दिसतो रे तू फोटो.
चला.
ती बाग आहे का ते काय?
तू एक बघून घेईन पाच मिनिटात, तू जरा आंघोळीवरून बाहेर.
हे काय मम्मीला दिसायला. Hi guys, welcome to my channel. So आजचा खास ब्लॉग आहे गुढीपाडवा. सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा आणि गुढीपाडव्याच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा. तर गाईज, आज गुढीपाडवा आहे, गुढीपाडवा स्पेशल हा व्लॉग आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही काय करतोय, सकाळपासून उठल्यापासून मी किती वाजता उठली आहे, काय काय केले हे सगळे ह्या व्लॉगमध्ये दाखवतीये. आणि माझे पप्पा आणि आधी किती उत्सुक ते बघा त्या गुढीसाठी, म्हणजे त्यांना एक ते बांबू सापडत नव्हता, त्याच्यासाठी मी स्ट्रगल केले. तर तुम्हाला सगळं ह्याच्यामध्ये बघायला भेटेल. आमचा ऋतू पण खूप छान दिसतोय, मम्मीला बरेच साडी घालायला लावली आहे. तर काय काय केलं आहे ते शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या.
Good morning mummy. अगं मी वाट बघत होते सात वाजायची, गजर वाजायचा. नाही, सातच नाही वाजले अजून. उठले. तर गाईज गुड मॉर्निंग. माझी मम्मी टाकते शाकभाजी शिजायला. मी आता जस्ट उठले आणि मला पुऱ्या करायच्या ते. है ना मम्मी? आवरलं तुझं सगळं?
तर काय आवरायचं पीठ मळलं, दूध काढायचं
हां, आवरलं तुझं गायांचं शेळ्यांचं? वा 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 वा. उठतच होती तशी तू.
मला झोप.
हा, तू पाच वाजताच उठली, पाचच्या आधीच उठली. वा.
हा, तू कामाला चालली का? अगो बाई, बर, हा का? बरं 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 बरं. अगं टाइम झाला का? रात्री फोन करता येईल ना म्हणला. हा हा. अगं बाई.
तिला म्हणाव तू का सुकला होता.
हा हा, चालेल वजी, मग करीन फोन तुला दुपारी तिपारी. हा, ए धर. हॅपी हॅपी बर्थडे काय मला येईल.
काय म्हणते ग? हा, हॅलो.
हा, हॅपी गुढीपाडवा. नीट बोल गाढवा.
काय रे, रात्री लय सुकला होता तू.
हा.
रात्री सुकला होता.
अरे झोपायला आलतो नऊ ब रिक्षाच भेटती नाही अरे चांदणी चौकात.
हा.
पावणे नऊ वाजला घरी यायला.
अगं बाई.
हा रिक्षा.
बर बर बर, जाऊ दे आता, जा पटापटा जा जरा, तिथे गेल्यावर फोन करायचा.
हा, नाही बस स्टॉपला आहे, रिक्षाची वाट बघतोय.
हा काय, बरं बरं बरं, ये चहा प्यायला.
हम्म. चालेल, ठेवू का?
हा ठेव ठेव, बाय.
हा, बाय.
हा. माझ्या बहिणीचा फोन होता सकाळ सकाळ, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा द्यायला फोन केलाय तिने. ती चालली आहे लॅबला. इकडे बघा, अजून एक तुम्हाला गोंधळ दाखवायचा आहे आमच्या घरातला. हे बघा गोंधळ. आयो, आता काय हसतो, मी सांगणार आहे सगळ्यांना तू का सुकून बसलाय.
असं बसू मग.
असंच बसला बुवा, आंघोळीसाठी बसलाय हा पोरगा.
आंघोळीसाठी.
मम्मीची आंघोळ झाली का सकाळी लवकर लवकर उठतो <laughs> आणि आंघोळ करीतो. आज त्याच्या जागेवर मी आंघोळ करणार आहे. माझ्या आंघोळ झाल्याशिवाय त्याला आंघोळच करून देणार नाही. मला केस धुवायचे रे, तेल लावलंय बोके. लय टाइम नाही लागणार आंघोळीला, तवर तुझी काम उरक तू, नाही तर दाजीलाच उठवी तुम्ही. नको चहा पित नाही तो, त्याला म्हणलं चहा पी आणि मग आंघोळीला जा, मी नाही जात. तर चहा प्यायला लागला आंघोळीसाठी.
जाऊ दे ताईला, मागं पळ जा.
ए म्हातारे,
ताई तुझं नाही उरकणार लवकर, तो त्याच्या आंघोळी काय त्याला वैताग द्यायची.
बघा पाच मिनिटं तो आली बाहेर नाही आला तर.
हा, पाच मिनिटात तो उरकली.
हा झालंय माझं, चहा प्यायचंय मला फक्त.
हा. हा, जा बाबा, आपला नळ चालू करता गरम पाण्याचा याला बाया.
तू एक बघून घेईन पाच मिनिटात, तू जर आंघोळीवरून बाहेर नाही आला तर बघून घेईन, कळलं ना?
नळ चालू कर गरम पाण्याचा, मी आली बादली लाव.
गप तू. मम्मीचा जावई झोपलाय, त्याला काय बोकीला सणसूद नाही. आणि गाईज, हा जो पसारा दिसतो ना तुम्हाला हे चेअर्सवर, हा सगळा ह्याचा आहे. इकडे पण ह्याचाच आहे. हाच पसारा घालतो माणूस घरात. पुण्याला पण तसंच, इथं पण तसंच. आले व्हिडिओ काढायला. झालं का तुझं आंघोळ?
आता असं काही आतमध्ये
अरे अजून आतमध्येच कसा नाही गेला? पाच मिनिटात ये म्हणलं होतं ना तुला मी.
याला आलं
आल्याशिवाय राहत नाही. झाले पाच मिनिटं बोके. गप बोला तू. कुठे आहे तुझी मम्मी? ए म्हातारी, झाली का?
बाळा, पाणी तर काढू दे आधी.
<laughs> वर का बुवा काय लावले? मला केस धुवायच्यात बरं का, तुला सांगते.
उठला नाही आलं का लवकर?
लवकरच उठले मी, तुझ्या लेकाच्या आधी उठले. पण म्हणलं म्हणलं गजर नाही वाजला तर तो उठला अगं, लय चाप्टर आहे.
त्याचा टायमिंग आहे.
मग तो उठल्यावर मी घाई घाई उठले, आता हा आंघोळीला जाईल म्हणून. <laughs> गाईज, ही आहे माझी गुढीपाडव्याची साडी आणि हा ब्लाऊज आहे. ब्लाऊजकडे मी जरा खास लक्ष दिलंय.
तर वाजले सकाळचे आठ आणि हा माझा रोजचा उठायचा टाईम आहे, पण आज माझी आंघोळ, घर वगैरे झाडून सगळं साफ करून व्यवस्थित ठेवून आवरलंय. मम्मीच्या घरी आता नाश्ता करणार आहे आणि मग गुढीपाडव्याची तयारी. तुम्हाला साडी दाखवली तर ती माझ्या मम्मीची साडी आहे आणि ब्लाऊज मी स्वतः स्व सेल्फ लक्षाने आणलेला आहे. म्हणजे मला तो ब्लाऊज पाहिजे होता खूप दिवसापासून, तर मी तो घेतलाय. डॅडी डॅडी नाही बोलत. आता नाश्ता करून मग आम्ही पुरी तळणार आहे. मम्मी पुरी लाटून देणार आहे, मी तळणार आहे. म्हातारे आवरलं का? मम्मा ओढे काय करती?
काय पेपर घेतो ना.
हम्म, ठीक आहे. उठ उठ उठ
तो नुसतं व्हिडिओचं काम चालत.
म्हातारे, व्हिडिओ शिवाय मला काही जमतच नाही.
हा.
आता बोल,
हा.
आता बोल.
तू आवर, तुझा व्हिडिओ शिवाय काम नाही काही. उरका काम जरा पाटा.
पुऱ्या तळताना व्हिडिओ काढशील ना माझा?
हा.
साडी घालू काय?
हा.
है ना? नाश्ता करते.
तेच करणार आहे का उरकणार आहे का?
मम्मी लय बडबड करते असं तुला वाटत नाही काय ग?
नंदालाच घेतलं तर कुठं ठेवलं हो?
वरे थांब.
काय?
ते नाही बाबा, दुसरं निवदारा.
मग लक्षातच नाही आलं तर काय करू? तर गाईज हे आमच्या पुऱ्या करून झाले ते. आणि आता इथे तेल तापतंयच अजून आमचं. हे नैवेद्याच्या पुऱ्या छोट्या छोट्या. आणि याच्यात आता मम्मी काय तळणार आहे? कुरडई आणि पापडी ना?
हा, कोरडे पापडी काढणार आहे मग बाकी
पापड पण तळ.
सगळं तळी ते.
हम्म.
ये आता तिकडे नेऊन ठेवी ना.
तर गाईज मी ना मम्मीला पुऱ्या तळू लागले. माझ्या तोंडाला तोंडाचा सगळा लुक खराब झाला, तुम्हाला माहिती का? तापले उन्हात मी तापले. मम्मीचं किचन पूर्वेच्या बाजूला आहे आणि सगळं ऊन येतं होतं तिथे, सनलाईट. व्हिडिओ काढायला पण मला जमलं नाही, इतकं मला इरिटेट होत होतं तिथं. हाय
काय रे? पिशवी आण ना. हा? पिशवी. काय म्हणजे?
पिशवी.
पीठ घ्यायला. इथे आणतो ना, आणतो ना. आता गावात गेला.
बघा माझ्या भावाला किती काळजी. वा, मला म्हणतोय पिशवी आणायला सांग ना पप्पाला, पीठ न्यायला. म्हणलं तू सांग.
हा.
चला. ती बारा घ्या पाहिजे ना, ते काय केलं काही.
घेऊ की चला.
कुठे तिला मग गंगे या ती घ्यायची का?
यांचं गंगेशिवाय पान हलत नाही.
सगळं हाताखाली लागत आहे.
गंगे.
सारखी लाईट जाते अहो, आवरता येईना.
आवर पटपट.
काठी नाही, काठा येतो. लास्ट टाइम आपण फोटोशूट केला होता, आठवतंय का?
वरती बांधलं होतं ह्याला असं.
हा हो, तिथं बांधायचंय ना वरती.
हा,
विटा का ठेवल्यात बाई तिथं?
ते ह्याचे ठेवले होते तिथं, राहू दे त्याला, ते सपोर्ट ठेवता येते. चल,
बरं ठीक आहे. तर गाईज आमची तयारी चालू आहे. त्याला जरा गंध बिंद लावायचा असतो काठीला, माहिती आहे ना?
धुवायची तुला.
हा, धुवायची तिला. तर गाईज मी झाली आहे साडी घालून रेडी, सगळी पायाखाली येते साडी राव. काय झालं,
हम्म?
पाणी उडतंय?
नाही, पाय फिरला.
गाईज ही झाली मी रेडी. तर हा आहे माझा गुढीपाडव्याचा लुक. सॉरी लाईट नाही इथे, पण छान दिसते. काय ग? तांब्या तांब्या. अयो
हम्म?
वर येईल का रे?
कुठवर? अजून वर?
नीट दिसन का?
मग त्यामुळे तीही घेत होतो मी.
अहो एवढं मोठं, आई शपथ. बांधू?
त्या तांब्यावरून पाणी घेऊन ये.
नळाचा आण किचनच्या.
थांब जरा, गडबड करू नको.
मम्मी बंद कर, इथं कळत नाही काही. कर बाई बंद. पेट्रोल नाही का गाडीमध्ये?
गाडी
हा जाऊन येईन ना?
गॅरंटी नाही, इथून खाली या.
हा मग जावले. हॅपी गुढीपाडवा.
हे काय मम्मीला दिसायला?
हम्म.
बघा गाईज, व्हिडिओ फोटो काढता येणार नाही म्हणून मम्मीसाठी काय आणले. टोपलं डोक्यात घे मम्मी.
तेच करायला लागणार आहे व्हिडिओ काढताना.
आहे ना?
हा, मी नेऊ.
नाही नाही, ताट घेऊन येते मी, मला लागन ना. माझा एक व्हिडिओ नाही झाला अजून, चाललाय तो. छान दिसते ग चिकनी चिकनी. काय छा ग?
चिकन दिसते
साडी बदलू नको आता, धुवूनच टाक ना मग डायरेक्ट उद्या.
मग नको, दिवसभर दिवसभर आहे अशा साड्या धुवून टाकणार आहे, पण अशा नको दिवसभर.
गरम होतंय? बर ठीक. हा ठीक आहे म्हातार बुवा. नथ नथ नाही घालायची विसरले होते, नथ घालायची विसरले होते, तर मी परत फोटो परत व्हिडिओ काढले. अजून एक व्हिडिओ बाकी आहे आणि ऊन मरणाचं लागते. बापरे, माझा नवरा वाकलाय. बोक्या बूट घाल ना पायात, ऊन नाही लागत पायाला?
दुखतोय पाय.
दुखतोय पाय. तर गाईज ही आहे आपली गुढी, मस्त झाली आहे उभारून. आता जातो आम्ही जेवायला, ताव मारायला. वागा भारी दिसतो रे तू.
हो. हा.
फोटो काढायचा का एक?
हा.
मम्मी बरोबर काढतो एक फोटो.
हा.
हा जेवला का?
हा. हा.
काय खाल्लं? आणि श्रीखंड खाल्लं का? श्रीखंड आवडत तर नाही हा म्हणतोय. आवडत होय? बर छान दिसती हा. ये मम्मी, मम्मी तू साडीचा पिन थोडा निघलाय, ते फोटो काढते का तो लेका सोबत एखादा? भारी दिसतोय तो. तू भांडी राहू दे आता, माझं लय डोकं चकारलंय तुला सांगते.
भांडी कसा असू दे.
घासायची.
घाशीते ना मग, पार हलवू नको बरं का, नाही तर पिन जाईन. या जेवायला आमच्याकडे आहे शाकभाजी, पुरी, श्रीखंड, पापड, कुरडई जी मला आवडत नाही.
जेवण कुत्र्याची आई.
आणि हा जेवतोय पप्पांचा जावई. येस बोके गोरा दिसतोय रे तू. तिकडं माझा भाऊ झोपलाय जो आधीच जेवण मोकळा झालाय है ना बाई. आणि डॅडी, मम्मी बदलली मम्मीने साडी, तिला लई जड घातली होती. काय तू त्यांनी जेवायला, मी जेवते, मला लेट होते. काहीच झालाय आपला गुढीपाडवा, मस्त जेवण बिवण झालंय, मस्त बेत मारलाय मम्मीच्या हातचं जेवण. आणि आता मम्मी चपाती आणि शेंगदाण्याची चटणी देते, खास कारण मला ऑफिसला जायचं आहे, मला सुट्टी नाही आहे. तर मी तर चालली ऑफिसला, पण तुम्हाला व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या तुमचं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि खूप सारं प्रेम द्या. Bye bye.
येऊ काय मग? येऊ आता कधी येऊ? ऋतेच्या बर्थडेला. <laughs> हा अजून आहे वीस पंचवीस दिवस. हा okay daddy, bye bye <laughs> bye.